पालघर जिल्ह्यातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडली असून सहा विधानसभा मतदारसंघात सहासष्ट पॉईंट त्रेसष्ट टक्के मतदान झाले आहे. मतदानानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मतमोजणीसाठी मतमोजणी केंद्रे उभारण्यात आली असून बोईसर विधानसभेसाठी बोईसरच्या टीमा हॉल येथे मतमोजणी होणार आहे तर डहाणू विधानसभेची मतमोजणी सेंट मेरी हायस्कूल येथे होणार आहे. पालघर येथील मतमोजणी पालघर तहसील कार्यालय गोडाऊन येथे होणार आहे. त्याचप्रमाणे विक्रमगड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र जव्हार येथे होणार आहे. मतदानानंतर प्रत्येक मतमोजणी केंद्रात स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या सुरक्षित ठेवण्यात आल्या असून सीसीटीव्ही कॅमेरासह तगड्या पोलीस बंदोबस्तामध्ये या मतपेट्या ठेवल्या आहेत. तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतदारांनी केलेलं मतदान मतपेटीमध्ये बंद झालं असून तेवीस तारखेच्या निकालानंतरच कोण आपल्या मतदारसंघाचा आमदार असेल हे स्पष्ट होईल.